यांचे घरं तोडले जात आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये आजही प्रकार आपल्याला बघायला मिळतो. मी शहराचे पोलीस आयुक्त यांना विनंती करतो, कृपया अतिक्रमणाच्या नावाखाली होत असलेल्या दहशतीला आपण सहकार्य करू नये. आपण पोलीस बंदोबस्त देऊ नये. आपण महानगरपालिकेला प्रश्न विचारावा, सदर घरं तोडत असताना सर्वसामान्यांशी आपली तडजोड झालेली आहे का? उच्च न्यायालयाने निर्णय दिलेला आहे. न्यायालयाने सांगितलेले की प्रक्रिया पार झाली पाहिजे. प्रक्रियेचा अर्थ असतो तर त्या लोकांशी बसून संवाद साधावा, त्यांना नोटीस द्यावी व मागेल तो मोबदला तडजोड करून त्या ठिकाणी देण्यात यावा. आर्थिक मोबदला आम्हाला दिला तर आम्ही शहराच्या विकासासाठी सहकार्य करू, परंतु मोबदला द्यायचा नाही. काही बिल्डर्सला धनी करण्यासाठी TDR compulsory करायचा. अहो, माझं घर 10 फुटाचं असेल तर मी 10 फुटाचा TDR घेऊन काय करू? त्यामुळे ही दडपशाही थांबली पाहिजे. आणि माझा थेट मनपा आयुक्तांना सवाल आहे, हा नकाशा ज्याचा आधार घेऊन आपण तोडफोड करताय हा शासनाच्या वतीने फायनल झालेला आहे का? माझ्या माहितीप्रमाणे फायनल झालेला नाही. झाला असेल तर आपण शहरामध्ये बांधकाम परवानगी का देत नाही? मी ठणकावून सांगतो, आपण तोडफोड थांबवावी. सोमवारपर्यंत आपल्याला वेळ देतो. शहराचा विकास करण्याची जबाबदारी आमची देखील आहे. आमचं शहर स्वच्छ झालं पाहिजे, परंतु याचा अर्थ नाही की ऐन पावसाळ्यामध्ये सर्वसामान्य रस्त्यावर उतरले पाहिजे, सर्वसामान्य बेघर झाले पाहिजे. त्यांची काय व्यवस्था आहे? शासनाने काय व्यवस्था केली? स्पष्टपणे सांगतो, ही मोहीम थांबवा, न्यायालयाचा आदर करा आणि तडजोड करा. आर्थिक स्वरूपाची मदत, कम्पन्सेशन लँड ॲक्विजिशन ॲक्टप्रमाणे आम्ही जागा द्यायला तयार आहोत. कृपया दडपशाही आम्ही सहन करणार नाही. सोमवारपर्यंत आपण जर यादी प्रसिद्ध करून मोबदला स्पष्टता दिली नाही तर तीव्र आंदोलन आम्ही या ठिकाणी छेडू.